हिवाळ्यामध्ये कोबी आणि फ्लावरच्या पिकाला मोठी मागणी असते. यामुळे बहुतांश शेतकरी कोबी आणि फ्लावर लागवडीला प्राधान्य देतात. मात्र यंदा कोबी आणि फ्लावरच्या भाजीला बाजारात 15 ते 30 रुपये भाव मिळतोय. योग्य तो बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त करत 60 रुपये किलो दरानं भाव देण्याची मागणी केली आहे.
मीनाबाई रमेश सोनवणे, राहणार नेर. आम्ही शेत केलं आहे कोबीचं, 1.5 एकर कोबी लावली आहे. आम्हाला 1.5 ते 2 लाख रुपये खर्च आला आहे कोबीला. रोप काय, लावणी, माणसं धंदा लावणी काय, माणसं, खतं मुतं धरून. आता आम्हाला आमच्या मनासारखा भाव भेटत नाही. 20 रुपये, 25 रुपये, 15 रुपये असा भाव जातो. आम्हाला कमीत कमी 60-70 रुपये तरी भाव भेटायला पाहिजे फ्लावरला. पावभाजीवाले बरेच लोक घेतात माल फुलावरचे.
काय?
मागणी कमी आहे ना. हिवाळ्यात ते भाव पाहिजे कोबी गड्ड्याला. कोबी गड्ड्याला उलट हिवाळ्यामध्ये 70-80चा भाव पाहिजे होता, पण आता कमी भाव आहे ना, 15, 20, 25 याच्यावर जात नाही. मग शेतकऱ्यांनी काय करावं आता, असं आहे ना. आणि असं मजूर लागतं पाच पाच सात सात लोक काढायला. घरचे लोक आम्ही दमतो, आम्हाला काहीच राहत नाही ना प्रायव्हेट.
धुळे तालुक्यातल्या मीनाबाई रमेश सोनवणे या कष्टकरी शेतकरी महिलेनं आपल्या 1.5 एकर शेतामध्ये कोबी आणि फ्लावरच्या पिकाची लागवड केली होती. सदरचं पीक लागवड करण्यासाठी त्यांना 1.5 ते 2 लाख रुपये खर्च आलाय. मात्र परिपूर्ण झालेल्या पिकाला बाजारात योग्य तो बाजारभाव मिळत नसल्यानं महिला शेतकरीने नाराजी व्यक्त करत किमान उत्पादन खर्च तरी निघावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.